बाईच्या आयुष्यात तीन पर्व असतात. एक असतं लग्न होईपर्यंतचं, त्यानंतर दुसरं पर्व म्हणजे लग्नानंतरचं, मुलं, नवरा, नातलग सगळ्यांना सांभाळून राहण्याचं. आणि तिसरं पर्व म्हणजे सासूपणाचं वगैरे नसतं बरं का तो, ते असतं तिच्या आजीपणाचं. तिन्ही पर्व सुखदुःख, त्रास आराम, बांधिलकी आणि मोकळीक यांची एक विचित्र वीण असते. सगळीच पर्व आपापल्या परीने आव्हानं देतात, पण मला हे आजीपणाचं पर्व सगळ्यात जास्त चॅलेंजिंग वाटतं. कारण उघड आहे. सध्या माझी प्राथमिक ओळख रिंकी आणि विकीची आजी म्हणूनच आहे. मी रमा आजी, रिंकी आणि विकीची आजी. घरातले बाहेरचे लहान मोठे सर्व मला रमा आजी म्हणतात. रिंकी अजून लहान आहे. तिला वाटतं भोकाड पसरलं की सगळं मिळतं, त्यामुळे भोकाड पसरणं हे तिचं ब्रह्मास्त्र आहे. पण तरी तिला सांभाळणं जमतंय मला. हा विकी जो आहे ना तिच्याहून मोठा, त्याचं आजीपण मला फार कठीण जातं. तो लहान असताना बरं होतं, फार तर वाटी चमचा घेऊन मी त्याच्या मागे धावत सुटायची, तेव्हा जमायचं धावणं. पण तो मोठा होऊ लागला आणि त्याच्या खोड्या वाढू लागल्या आणि माझे गुडघे जास्त जास्त कुरकुरायला लागले. आमच्या लहानपणच्या आज्यांचं आजीपण आमच्या मानाने सोपं होतं असं वाटतं मला. तेव्हा आज्या लाड तर खूप करत असत, पण उगीच हट्ट केले तर कधी पुरवले जात नसत. आणि आमची उपाशी राहण्याची तयारी नसली की कसं सगळं चट पोटात जायचं. विकी वय वर्षे दहा, माझ्याहून वीतभर उंच आहे. मिसरूड फुटायच्या आधीच त्याला मतं फुटली आहेत, ती देखील ठाम. आणि त्याच्याहून देखील ठाम मतं आहेत ती त्याच्या आईची. कधी रमा आजी आज विकी दूध नाही प्यायला, तर कधी त्याच्या खाण्यात प्रोटीन्स विटॅमिन्सचा बॅलन्स आहे की नाही ह्याचा ती विचार करत राहते आणि चिंता करत असते. तिच्या बोलण्यातून ती मलाच दोष देते असं मला वाटतं, कारण मी विकीला सांभाळते. ती जाते ऑफिसात. आता ती म्हणते ते काही खोटं नसतं, कारण विकी खाण्याच्या बाबतीत फार नाठाळ आहे. आवडली वस्तू तर दिवसभर तीच खात राहायचं, नाही तर हातही लावायचा नाही. कोशिंबिरी, भाज्या हे नावडते पदार्थ नेहमीच दूर सारायचे. आता हे गेली तीन वर्ष चाललेलं आहे. त्याच्या खाण्याच्या वेळा म्हणजे अक्षरशः युद्धाचा प्रसंग असतो आणि तो जर नीट जेवला नाही ना की मग मला देखील जेवण अजिबात जात नसे. शेवटी मी इतकी वैतागले की चक्क वृद्धाश्रमात जाऊन राहावं असं वाटायला लागलं.
आता हा वृद्धाश्रमाचा बॉम्बच घरातल्या मंडळींच्या समोर फोडायचा कसा याचा मी विचार करत होते आणि त्याच वेळेस माझ्यासमोर अगदी वेगळाच एक बॉम्ब फुटला. झालं काय की दोन दिवस विकी फार विचारात होता. दुपारी घरी आल्यावर जेवणाच्या ताटाकडे पाहतही नव्हता. आता मूल उपाशी राहिलं तर कसं चालेल म्हणून तिसऱ्या दिवशी मी त्याच्यासाठी जेवणाबरोबरच आवडते ढोकळे केले. विकी घरी आला आणि म्हणाला, हे तर हवंच गं रमाजी, पण ह्याच्याबरोबर वरण भात पोळी भाजी कोशिंबीर आण ना सगळं. त्याच्या बोलण्याने धक्का बसला मला. तोंड उघडं टाकून त्याच्याकडे पाहत राहिले मी. लवकर दे ना गं रमा आजी, फार भूक लागली आहे, तो मला म्हणाला. आणि अर्ध्या तासाऐवजी दीड तास लावून पण सगळं जेवण संपवलं. दुपारी त्याचा अभ्यास घेताना त्याच्यातल्या बदलाचं कारण मला समजलं. त्यांच्या सायन्सच्या वर्गामध्ये फूड पिरॅमिडचा चॅप्टर चालला होता. फूड पिरॅमिड म्हणजे चौरस. आता तो स्वतः तर नीट जेवतोच, पण धाकट्या रिंकीलाही नीट आणि सगळं खाणं का जरूर आहे हे सांगत असतो. ती अगदी भक्तिभावाने ऐकते आणि खाते देखील. घरातल्यांपेक्षा मुलं त्यांच्या मोठ्या भावंडांचं आणि शिक्षकांचं नीट ऐकतात हे आपल्याला माहीत असलेलं प्रिन्सिपल मला त्या दिवशी परत एकदा नव्याने जाणवलं. आता मला विकीच्या जेवणाची चिंता नसतेच, कारण तो सगळं खातो, पण रिंकीच्या जेवणाची अजिबात चिंता नसते, कारण की ते दोघं जेवायला बसले की ती अगदी सगळं तो म्हणतो ते ऐकते. आणि मी शाळेतल्या सायन्स टीचरचे शतशः आभार मानते, माझं आजीपणाचं पर्व सुलभ केल्याबद्दल. ऐकल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा ही विनंती.